श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा ज्या काही आहेत त्या लवकरच स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी जर मंडळी तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे जर स्वामी भक्त असाल, तुमचा सुद्धा स्वामी महाराजांवरती थोडा जरी विश्वास असेल तर आणि तुम्हाला सुद्धा स्वामींचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर आपल्या या चॅनलवरती तुम्हाला सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ पाहायला मिळतील. हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा व्हिडिओचा थोडा तरी फायदा होईल आणि नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर चला आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आजचा आपल्या व्हिडिओचा विषय काय आहे हे थोडक्यात तुम्हाला मी सांगते. तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल पण तरीसुद्धा. तर मंडळी, कसं होतं की आता प्रत्येकाच्या दैनंदिन आयुष्यामध्ये प्रत्येकाला सकाळची धावपळ असते, संध्याकाळी आल्यानंतर सुद्धा मग सकाळची काही कामं राहिलेली असतात ती असतात आणि त्यामुळे मग स्वामी सेवा करायला जमत नाही. आणि मग त्यामुळे बरेच जण की माझ्याकडून स्वामींची काही विटंबना व्हायला नको किंवा स्वामींचा काही अनादर व्हायला नको, त्यामुळे मग स्वामींचा फोटो आपण घरात आणत नाही किंवा मग बरेचसे बरेचसे प्रश्न असतात की फक्त पूजा न करता येण्यामुळे मग आपण या गोष्टी टाळत असतो की स्वामींचा घरात फोटो असेल तर मला एवढे नियम पाळावे लागतील किंवा मग असं असं प्रत्येकाच्या मनात काही ना काही प्रश्न असतील. स्वामींची सेवा करायची म्हणजे मांसाहार मला नकोच घ्यायला किंवा माझ्याकडून काहीतरी पाप होईल याची सगळ्यांना भीती असते. पण स्वामी सेवा मनातल्या मनात तर प्रत्येकाला करायची असते. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या अशाच स्वामी भक्तांसाठी व्हिडिओ बनवलेला आहे की ज्यांना अजिबात वेळ नाही किंवा ज्यांच्या घरात स्वामींचा फोटो नसेल किंवा मूर्ती नसेल, त्याचबरोबर ज्यांच्या घरात मांसाहार बनत असेल तर त्यांनी कशी स्वामी सेवा करायची किंवा कुठे स्वामी सेवा करायची याची संपूर्ण आणि अचूक माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी संपूर्ण पहा. तुमच्यासुद्धा मनात काही प्रश्न असतील तर त्याचं निरसन नक्कीच या व्हिडिओमार्फत होणार आहे. तर मंडळी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य जर आपण वाचलं किंवा ऐकलं तरीही लगेच आपल्या डोळ्यांसमोर स्वामी स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो उभा राहतो. श्री दत्तगुरूंचा अवतार मानण्यात येणाऱ्या स्वामी समर्थांचे अनेक भक्त आहेत. कर्म करत राहायचं आणि त्याचं फळ कधी ना कधी तरी मिळतंच हे मानत स्वामींची भक्ती करण्यात लीन होणारे भक्त नेहमीच संकटातून तरतात असं सुद्धा असं सुद्धा आपण बऱ्याच ठिकाणी पाहिलेलं आहे आणि हे खरं सुद्धा आहे. कितीही संकट आले तरीही स्वामींचं नामस्मरण केल्यानंतर आणि स्वामींनी सांगितलेले जीवनाचे सार लक्षात घेऊन वागलेले नक्की जीवनाचं सार्थक होतं याची सुद्धा मी शंभर टक्के तुम्हाला गॅरंटी देते. कारण स्वामींनी जे काही आपल्यावरती किंवा आपल्या भक्तांवरती संस्कार केलेले आहेत ना ते कधीही वाया जाणार नाही. स्वामींचं अगदी साधी शिकवण आहे की कोणालाही त्रास न देता राहिलं किंवा आपल्या शब्द तोंडातून अपशब्द न वापरता जर आपण राहिलं ना तर सगळं स्वामी निभावून नेतात. आपल्याला दुसऱ्या कुठल्याही गोष्टी करण्याची गरज भासत नाही.
तर मूळ विषय आपण लक्षात घेऊयात की आपल्याला कुठली अशी स्वामी सेवा करायची आहे की अगदी पाच मिनिटं जर स्वामी सेवा केली तरी सुद्धा ती स्वामींपर्यंत पोहोचणार आहे. तर एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही कितीही पारायण करा, तुम्ही कितीही कुठलीही स्वामी सेवा करा, तास तास तुम्ही देवासमोर बसून स्वामी सेवा करा किंवा कुठलीही गोष्ट, आपण काय म्हणतो की अरे आपण हा नियम पाळला नाही म्हटल्यावरती ही सेवा आपली वाया गेली. तर कदाचित प्रत्येक बाबतीत असं होत नाही, कारण प्रत्येकच आप घरात दररोज नॉनव्हेज होईल किंवा दररोज दररोजच मांसाहार होईल असं नसतं, कधीतरी होत असतो. मग त्या दिवशी आपण काय करायचं, सगळ्यात सोपा उपाय, जर तुमच्याकडे मांसाहार होत असेल तर ज्या वेळेला तुम्हाला मांसाहार करायचा आहे, अगदी सकाळी जर तुम्हाला मांसाहार करायचा असेल तर पाच मिनटं लवकर उठून तुम्ही सेवा करून घ्यायची. दिवसभर कितीही मांसाहार तुमच्या घरामध्ये झाला तरी त्याला त्याचं स्वामींना काहीही घेणं देणं नाही. जर खरंच तुम्ही तुमची स्व स्वामींची भक्ती मनापासून करत असाल ना तर नक्कीच तुमचा स्वामी मांसाहार सोडण्याचं जे म्हणजे आहे ना काम, ते स्वामी स्वतः करतात. त्यामुळे तुम्हाला त्याच्यामध्ये टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. जेव्हा तुम्ही भा स्वामींच्या भक्तीत लीन होता, स्वामींचे अनुभव तुम्हाला येत जातात, त्यामुळे त्या दिवसापासून तुमच्या घरातले सुद्धा आणि तुम्ही सुद्धा आपोआप तुमची स्वामींवरती श्रद्धा वाढते, विश्वास वाढते वाढतो आणि तुमचा मांसाहार आपोआप कमी व्हायला मदत होते. तर हा झाला स्वा मांसाहाराचा प्रश्न आणि मांसाहाराविषयी मी एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहेच. मूळ आजचा विषय आपला तो नाही आहे. आपला विषय आजचा असा आहे की आपण अशी कुठली सेवा करायची की जेणेकरून ती स्वामींपर्यंत पोहोचेल आणि आपल्याला जास्त वेळसुद्धा द्यावा लागणार नाही. आता सगळ्या आजकालच्या नोकरदार महिला महिला आहेत, पुरुषसुद्धा आहेत, सकाळी उठून त्यांना कामावरती जावं लागतं. महिलांनासुद्धा सकाळी लवकर उठून घरातली सगळी कामं आवरून आणि परत ग संध्याकाळी आल्यानंतर दिवसभर बाहेर तर काम करावंच लागतं, घरी आल्यानंतर पुन्हा सगळी कामं असतात आणि त्यामुळे मग स्वामी सेवा करत करायला अजिबात जमत नाही. तर आता लांबचं उदाहरण देण्यापेक्षा माझी एक बहीण आहे, तिच्यासुद्धा घरी तिने स्वामींची मूर्ती आणलेली आहे, पण तिलासुद्धा दोघेसुद्धा नवरा बायको दोघेसुद्धा बाहेर कामाला जातात, ऑफिसला ऑफिसला जातात आणि परत घरी घरी आल्यानंतर सुद्धा दोघांना कामं असतात आणि त्यामुळे मग त्यां तिला अशी पुरेशी अशी स्वामी सेवा तिला करायला मिळत नाही किंवा तिला असं मनाजोगती स्वामी सेवा तिला करायला मिळत नाही. तर अशांसाठी सगळ्यात सोपा उपाय म्हणजे नामस्मरण. आता तुम्हाला जर स्वामी सेवा करता येत नसेल ना तर अगदी दररोज फक्त बाहेर पडताना तुम्ही तुमच्या घरातील देवाला दिवा तरी लावू शकता. इतका वेळ तर आपल्याकडे असतोच की असं काही नाही की कुठलाही माणूस इतका बिझी नसतो की त्याला इतकासुद्धा दोन मिनटंसुद्धा देवाला दिवा अगरबत्ती लावायला वेळ नाही. तर तुम्ही सकाळी जेव्हा ऑफिसला बाहेर निघाल तेव्हा स्वामींसमोर एक दोन मिनटं फक्त बसून दिवा अगरबत्ती लावून फक्त आपल्याला एकदा स्वामींना सांगायचं की तुम्ही माझ्यासोबत बाहेर चला आणि स्वामींना मुजरा करून आपल्याला आपल्या कामासाठी निघायचं आहे. तर हे पहा, अशा रीतीने जर तुम्ही रोजचं तुमचा दिनक्रम ठेवला आणि अगदी तुम्ही जाताय, तुम्ही रिक्षाने जाताय, तुम्ही तुमच्या गाडीवरती जाताय, कुठल्याही गोष्टीने तुम्ही ऑफिसला जात असाल तर तुमच्या मनात नामस्मरण चालू ठेवा किंवा अगदी तुम्ही ऑफिसमध्ये काम करताय ऑफिसमध्ये काम करतो तर आपण गप्पा वगैरे तर काही मारत नाही, तर अशा वेळीसुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकता. अगदी कुठेही नामस्मरणाला बंधन नाही. तुम्ही बेडरूममध्ये बसून नामस्मरण करू शकता. तुम्ही झोपायला आलेले आहात रात्री सगळं आवरून, तुम्हाला दिवसभर अजिबात नामस्मरण करायला वेळ मिळाला नाही किंवा तुम्ही केलं नाही, किंवा कधी कधी असं होतं की आपण नामस्मरण करत असतो आणि दुसरेच विचार आपल्या मनामध्ये येत असतात, तर त्याला सुद्धा अजिबात अर्थ नाही. मग रात्री झोपताना सगळं शांत ठेवायचं आणि डोळे मिटायचे आपले. सोपा उपाय सांगते, हा एक उपाय तुम्ही रोज करून पहा. पूर्ण दिवसाची स्वामी सेवा केल्याचा अनुभव तुम्हाला येईल आणि तीच सेवा स्वामींपर्यंत खऱ्या अर्थाने पोहोचेल. सगळं आवरा, संध्याकाळी झोपताना पुन्हा स्वामींना मुजरा करा आणि आपल्या असं झोप म्हणजे झोपतो तिथे या, जिथे तुम्ही बेडरूममध्ये झोपता तिथे या आणि शांत एका जागेवरती बसून फक्त आपले डोळे मिटायचे आणि आपल्या भुवयांच्या मधोमध, दोन्ही भुवयांच्या मधोमध आपलं लक्ष केंद्रित करायचं आणि स्वामींचं अगदी मना मनापासून स्मरण करायचं. तर खरंच जर तुम्हाला स्वामींची ओढ वाटत असेल, स्वामींविषयी अनुभव वा येत असेल, विश्वास वाटत असेल ना, तर दोन्ही भुवयांच्या मध्ये एक आपलं लक्ष केंद्रित करून स्वामींची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर आणायची आणि अगदी अकरा वेळा जरी तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा किंवा या म्हणजे या गोष्टीचा जप केला, स्वामी समर्थ नामाचा जर तुम्ही जप केला ना, तर तुम्हाला दिवसभरसुद्धा कुठली सेवा करण्याची गरज नाही. फक्त सकाळ संध्याकाळ देवापुढे दिवा लावा, स्वामींपुढे दिवा अगरबत्ती लावा, घरामध्ये धूप दिवा लावा आणि फक्त रात्री झोपताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून तुम्ही झोपत जा. आणि मंडळी, तुम्ही ना लवकरच अनुभव घ्याल की अगदी मनापासून फक्त तुम्ही अकरा वेळा जरी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामाचा जप केला तरीसुद्धा तुम्हाला दिवसभर जे काही तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, असं काही नाही की आपण सेवा स्वामी सेवा करतोय मग आता आपल्या आयुष्यात कुठलेच प्रॉब्लेम नाहीत, कुठलेच अडचणी नाहीत. अडचणी आणि नशिबाचे भोग आपल्याला भोगायचेच आहेत, फक्त त्याची तीव्रता कमी केव्हा होते जेव्हा स्वामी आपल्यासोबत असतात. पण जेव्हा तुम्ही अशा प्रकारे नामस्मरण करून रोज संध्याकाळी झोपाल ना, तर झोपसुद्धा तुम्हाला छान लागेल. फक्त लक्ष केंद्रित करायचं आपल्या दोन्ही भुवयांच्या मध्ये आणि स्वामींचा फोटो आपल्या डोळ्यांसमोर आणायचा आणि अगदी डोळे मिटून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा अकरा वेळा जप करायचा आणि तसंच लगेच झोपून जायचं. तुम्हाला सगळी स्वामी सेवा केल्याचा म्हणजे हे येईल, फील येईल की तुम्ही तुम्हाला असं वाटेल की हां मी स्वामी सेवा करतोय. त्यासाठी वेगळी कुठली स्वामी सेवा करायची गरजसुद्धा तुम्हाला वाटणार नाही. पण अगदीच जर तुम्हाला आठवड्यातून एक दिवस वेळ असेल तर नक्कीच तुम्ही रोजची जी नित्यसेवा आहे स्वामी समर्थ स्तवन, अकरा माळी स्वामी समर्थ नामाचा जप किमान एक माळ तरी, त्याचबरोबर तीन स्वामी समर्थ समर्थ चरित्र स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय आणि स्वामी समर्थ नामाचा जप तुम्हाला ही किमान एक आठवड्यातून एकदा तरी ही जर संधी मिळाली तर नक्की करा. त्याचासुद्धा अनुभव तुम्हाला वेगळा आल्याशिवाय राहणार नाही. पण रोजचं सांगते तुम्हाला, जर रोज तुम्हाला अजिबातच वेळ मिळत नसेल तर अशा प्रकारे रात्री झोपताना फक्त तुम्ही श्री स्वामी समर्थ नामाचा अकरा वेळा जप करा आणि त्यानंतरचा अनुभव मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगाल. तर हा स्वतःचा मनाचं मी काही सांगत नाही किंवा मी कुठे वाचलं आणि तुम्हाला नाही, तर हा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. मी फक्त तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून सांगत नाही, कारण गेल्या पाच वर्षांपासून मी स्वामी सेवेत आहे. आणि खरं सांगते तुम्हाला, जेव्हा मी नवीन स्वामी सेवेत आले तेव्हा मला स्वामी चरित्र सारामृत वगैरे असलं काही माहिती नव्हतं. स्वामींचं तारक मंत्र मला माहिती नव्हता, स्वामींचं कुठलीही गोष्ट माहिती नव्हती. तारक मंत्र फक्त माहिती होता की तो मी माझ्या बाळासाठी बोलले होते, पण त्याचं महत्त्व मला तेव्हा कळत नव्हतं. पण नंतर ना जेव्हा सगळ्या संकटातून आम्ही बाहेर पडलो आणि तेव्हा मला कळायला लागलं, तर तेव्हा फक्त मी नामस्मरण ही एकच गोष्ट करत होते. अगदी माझ्या बेडरूममध्ये बसून मी नामस्मरण करायचे, श्री स्वामी समर्थ महाराजांसमोर बसून मी बोलायचे. मी अशी कुठलीही सेवा केली नाही, कुठलेही पारायण कधी केलं नाही आणि तरीसुद्धा स्वामींनी माझा हात कधीही सोडलेला नाही आजपर्यंत. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला कोणी सांगितलं की पारायण करा वगैरे करा, तर तुमची इच्छा असेल तर नक्की करू शकता, पण तुम्हाला अजिबातच जर वेळ नसेल तर नक्की अशा प्रकारे स्वामी सेवा करून बघा, तुम्हाला कुठलाही चांगला अनुभव येणारच, याची मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते, कारण त्याचा अनुभव मी घेतलेला आहे. फक्त स्वामींशी बसून बोला आणि झोपताना स्वामी समर्थ नामाचे जप करा. तर मंडळी, हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठीच मी बनवला होता. जर तुम्हाला अजिबातच वेळ नसेल तर कशा प्रकारे स्वामी सेवा करायची याच्यासाठी, तर चला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा. ज्यांना कोणाला वेळ नाही त्यांना सुद्धा समजेल की कशा प्रकारे आपण स्वामी सेवा करू शकतो. आणि नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या या चॅनलवरती मिळत जातील. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.